मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर असा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे जो पाहून नेटकरी देखील या सश्याचं कौतुक करत आहेत. मृत्यू समोर असताना सश्याने जी युक्ती लढवली ती खरोखरच कौतुकास्पद आहे. नक्की काय आहे तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एका मोठ्या कुरणात दोन कुत्रे एका सश्याची शिकार करण्यासाठी जोरात धावत आहेत, पण ससा देखील तेवढ्याच वेगाने धावत असून कुत्रे जवळ आल्यानंतर त्यांना हुलकावणी देताना दिसत आहे. पाठीमागे मृत्यू तरीही डोकं शांत ठेवून हा ससा जीव वाचवण्यासाठी धडपडत आहे. असं करत बराच वेळ हा ससा या कुत्र्यांची दिशाभूल करताना दिसत आहे. अशीच हुलकावणी देत शेवटी झुडपात घुसून सशाने आपला जीव वाचवला. मित्रांनो, एखाद्या संकटाला कवटाळून बसण्यापेक्षा संकटाशी दोन हात करणे शिकले पाहिजे, हा बोध या व्हिडिओतून आपल्याला मिळत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.